नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत विषारी आणि जळक्या लोकांपासून कसे वाचाल, तसेच आयुष्यात शांततेचं गुपित. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ त्या लोकांसाठी अजिबात नाही जे लोक फक्त ऐकून विसरतात. जर तुमचा हेतू हा व्हिडिओ मध्येच सोडून देण्याचा असेल तर कृपया आत्ताच पुढे न जाता यापासून दूर चला, कारण पुढे जे सत्य उलगडणार आहे ते तुमच्याच जवळच्या लोकांबद्दल शंका उत्पन्न करू शकते. आणि जेव्हा हे सत्य तुम्हाला समजेल तेव्हा तुम्ही आधीप्रमाणे राहू शकणार नाही. कधी विचार केला आहे का की तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असू शकतात जे तुमच्या हास्याच्या मागे तुमच्या अपयशाचा मार्ग तयार करत असतील? आणि जर तुम्हाला जीवनात यश हवे असेल तर काही लोकांपासून अंतर ठेवणे हेच योग्य आहे. आणि हे लोक विष विषासारखे असतात जे हळूहळू तुमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. तुमचा शत्रू तुमचं तोंड आधीच फाडत नाही तर तो तुम्हाला मिठी मारतो आणि मिठी मारून तुमच्या पाठीत तो खंजीर खुपसत असतो. आणि सर्वात भयंकर गोष्ट म्हणजे काय आहे तर शत्रू फक्त तलवार घेऊन येत नाही, काही लोक हसत हसत तुमचं आयुष्य खराब करत असतात. आणि आज मी तुम्हाला अशा विषारी लोकांबद्दल बोलणार आहे की जे तुमच्या आयुष्यात आहेत आणि तुम्हाला कदाचित त्याची कल्पना सुद्धा नाही आहे. या व्हिडिओच्या शेवटी जर तुम्ही यापैकी कोणालाही ओळखलं तर समजून घ्या समजून घ्या की तुम्ही तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा विजयाकडे पहिलं पाऊल टाकलं आहे. कधी जाणवलं आहे का की आयुष्यात सर्व काही असूनही काहीतरी आहे जे तुम्हाला आतून थांबवत आहे? स्वप्न आहेत, मेहनतही आहे, पण तरीही तरीही अपयश का येतंय? कदाचित कदाचित कारण तुम्ही नाही जाणू शकत, तर त्याचं कारण तुमच्या जवळचे लोक आहेत. तुमचा सर्वात मोठा शत्रू तलवार घेऊन समोर येत नाही, तो तुमच्या शेजारी बसतो, तुमच्याकडे बघून हसतो आणि हसत हसत तुम्हाला सल्ला सुद्धा देतो आणि मग मग तुमच्या पाठीत वार करतो. आज आपण अशा सोळा प्रकारचे विषारी लोक असतात जे तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही मेहनत केली ना तरी तुम्हाला ते वर चढू देऊ शकत नाही. आज मी तुम्हाला या सोळा लोकांविषयी सांगणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही त्यांच्यापासून दूर राहण्याचा विचार करणं फार योग्य आहे. आणि जर तुम्ही त्या लोकांपासून विश दूर राहिलात तर यश आणि शांती तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहू शकाल. आणि जर तुम्ही त्या व्यक्तींकडे जर राहाल तर मात्र ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातलं सुख, शांती, यश मात्र त्यामुळे फार लांब राहील. तर चला तर मग आज या लपलेल्या विषारी चेहऱ्यांना आपण ओळखूया. त्यातला पहिला प्रकार म्हणजे स्वार्थी लोक. आपण नेहमी स्वार्थी लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. असे लोक नेहमी फक्त आपल्या फायद्याचाच विचार करत असतात. त्यांना इतरांच्या हिताची किंवा भावनांची काहीही पर्वा नसते. त्यांच्यासाठी फक्त त्यांचा फायदाच महत्त्वाचा असतो आणि म्हणून अशा लोकांवर चुकूनही विश्वास ठेवू नका आणि त्यांच्यापासून जितकं शक्य होईल, जितकं तुम्हाला शक्य होईल ना तितकं दूर राहा. कारण असे लोक संधी मिळताच कोणताही विचार न करता आपल्या फायद्यासाठी कोणालाही कुठल्याही क्षणी ते धोका देऊ शकतात. आणि म्हणूनच अशा स्वार्थी लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे मित्रांनो. आता बघूया दुसरा प्रकार. दुसरा प्रकार आहे क्रोधी लोक. असे लोक जे अगदी क्षुल्लक कारणावरूनही सहज चिडतात, जे नेहमी रागाच्या भरात वागत असतात, ते केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी सुद्धा मोठी अडचण निर्माण करत असतात. आणि अशा लोकांना कोणाचेही कोणाचेही त्यांचा राग, त्यांचा इगो हेच त्यांचं त्यांच्यासाठी खूप मोठं असतं. त्यांचं खरं रूप असतं ते त्यांचा इगो. हे लोक कधीही कोणावरही राग काढून त्यांचा अपमान करू शकतात किंवा त्या लोकांचा नुकसान सुद्धा करू शकतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला राग येतो तेव्हा त्याला योग्य अयोग्य यामधला फरक कळतच नाही आणि म्हणूनच रागीट स्वभाव असलेल्या लोकांवर विश्वास ठेवू नये आणि त्यांच्याशी शक्यतो लांबच राहावं, नातं सुद्धा ठेवू नये. आता आपण बघूया तिसरा प्रकार, अतिस्तुती करणारे लोक. असे लोक जवळपास बरेच टक्क्या टक्क्यांनी आहेत. जे लोक तुम्हाला वाईट तर बोलणार नाही, परंतु तुमची प्रगती सुद्धा त्यांना टोचत राहते. तुमची प्रगती त्यांच्या डोळ्यांनी त्यांना बघवत नाही आणि ते मग अतिस्तुती करायला लागतात. हे स्तुती करणारे लोक ना जर तुमच्या आजूबाजूला असे असतील जे सतत कोणताही ठोस कारण नसतानाही तुमचं सारखं कौतुक करत असतील, तर अशा लोकांपासून सावध राहणे खूप गरजेचं आहे मित्रांनो.
तर अशा लोकांपासून सावधच राहा. हे लोक तुमचं मन जिंकून तुमच्याकडून आपलं काम करून घेतात, तुमची सारखी स्तुती करतात. तुम्हाला जुने लोक म्हणतात ना, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, नाही का? आणि ते ह्या लोकांसाठी अगदी अगदी खरं ठरतं, कारण ते लोक कारण नसताना आपल्याला विनाकारण हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतात, आपली स्तुती करत असतात आणि त्या स्तुती कर केल्यामुळे तुम्ही त्यांच्यावर अतिविश्वास ठेवतात आणि अतिविश्वास ठेवून तुम्ही त्यांचं ते काम साधून घेतात आणि तुम्हाला मात्र नुकसान होतं. हे लोक काय करतात ना, तुमच्याकडून आपलं त्यांचं काम करून घेण्यासाठी तुमची सारखी स्तुती सुमनाने स्वागत करत असतात. खरं पाहिलं तर अशा लोकांना तुमच्याशी कोणताही भावनिक जुळवणूक नसते, तुमच्याविषयी कोणतीही भावनिक जवळीक नसते किंवा तुमचं काही चांगलं व्हावं हे सुद्धा त्यांच्या मनात नसतं. ते कधीच तुमच्या कमतरतेची तुम्हाला जाणीव करून देणार नाही किंवा तुमच्या चुकीबद्दलही ते तुम्हाला बोलणार सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या चुका ओळखण्यात अपयशी होता आणि स्वतःच्या चुका मात्र तुमच्या अंधारातच राहतात. आणि असे लोक केवळ तुमच्याकडे असलेली सत्ता, तुमच्याकडे असलेला पैसा किंवा तुमचं जे स्थान यामुळेच तुमच्याशी जोडलेले असतात. पण एकदा का तुमचं बळ किंवा पैसा कमी झाला ना की हेच लोक हेच लोक अचानक तुमच्यापासून दूर जातात आणि जे अधिक सामर्थ्यशाली किंवा श्रीमंत असतील अशा लोकांना ते साथ देतात किंवा अशा लोकांकडे ते पुन्हा वापस जातात. तुम्हाला माहीत आहे का, अशा लोकांना कधीही आपला खरा मित्र नसतो किंवा हितचिंतक समजा म्हणून ह्या लोकांना तुम्ही तुमचा हितचिंतक समजू नका. हे फक्त तुमच्या उपयोगासाठी तुमच्याशी संबंध ठेवतात. अशा ढोंगी आणि स्तुती करणाऱ्या लोकांपासून नेहमी लांब राहा. बघा, तुम्हाला पटतं का? आता बघूया चौथा प्रकार, नशा करणारी लोक. नशा कुठल्याही प्रकारचा असो, तो माणसाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर घातक परिणाम करतो. नशेची सवय माणसाला चुकीचे निर्णय घेण्यास भाग पाडते आणि त्यांच्यासोबत त्यांच्या जवळच्या लोकांनाही संकटात टाकते. दारू पिणारे, ड्रग्ज घेणारे, जुगार खेळणारे असे लोक अनेकदा आपल्या नियंत्रणाबाहेर जाऊन वागतात. अशा लोकांशी मैत्री करणे किंवा त्यांच्या सोबत राहणे हे तुम्हाला मोठ्या अडचणीत टाकू शकतं.
हे लोक कोणत्याही क्षणी काय करणार हे सांगणं अशक्य आहे मित्रांनो. त्यांच्या संगतीमुळे तुम्ही अशा एखाद्या संकटात सापडू शकता ना, जिथून बाहेर पडण्यासाठी तुमचे अनेक वर्ष आणि खूप सारा पैसा खर्च होतील. आणि म्हणून अशा लोकांपासून लांब राहणे हेच तुमच्या खऱ्या अर्थाने हिताचं आहे. आणि म्हणून अशा नशा करणाऱ्या लोकांपासून तुम्ही राहा लांब राहणं हेच योग्य आहे. आता बघूया पाचवा प्रकार. पाचवा प्रकार आहे सतत खोटं बोलणारी लोक. जे लोक प्रत्येक गोष्टीत खोटं बोलतात अशा लोकांपासून शक्य तेवढं अंतर दूर ठेवणे आवश्यक आहे. बघा, हे लोक खोटं बोलून तुम्हाला दुसऱ्या विरुद्ध चिथावू शकतात किंवा दुसऱ्याला तुमच्या विरुद्ध भडकवू सुद्धा शकतात. ते इथल्या गोष्टी तिथे आणि तिथल्या गोष्टी इथे सांगण्यात फार पटाईत असतात. आपलं काम साध्य करण्यासाठी ही लोक कधीही तुमच्याविषयी खोटं बोलून तुम्हाला अडचणीत टाकू शकतात. अशा लोकांशी मैत्री करणं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड मारल्यासारखं आहे. आणि त्यामुळे शहाणपणा हा आहे की अशा खोटारड्या लोकांपासून स्वतःला लांब ठेवणे आणि त्यांच्यापासून शक्य तितकं सावध राहणे. बघा, जमतं का? आता सहावा प्रकार बघूया, फसवणूक करणारे लोक. असे लोक जे इतर कोणाला तरी आधीच फसवलेलं असतं त्यांनी आणि ते कधीही तुम्हालाही धोका देऊ शकतात. हे लोक सुरुवातीला खूप गोड गोड बोलतात, प्रेमाचे आणि काळजीचं नाटक सुद्धा तुमच्यासोबत करतात आणि तुमचं मन जिंकून घेतात आणि तुमचा विश्वास संपादन करतात. पण त्यांच्या या बोलण्यात, त्यांच्या वागण्यात एक प्रकारचं जाळं लपलेलं असतं, जिथे तुम्हाला अडकवतात आणि मग तुमचा वापर करून घेतात. बघा, अशा खोटं खोटं बोलणाऱ्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. हे लोक ना इतक्या हुशारीने आपली भूमिका निभवतात की तुम्हाला कधीच कळत नाही की तुम्ही वापरले जात आहात. सुरुवातीला हे तुमच्यासाठी मोठी मोठी स्वप्न रंगवतात, तुमचं मन जिंकतात आणि तुमच्या आयुष्यात एक खास स्थान त्यांचं निर्माण करतात. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यावर पूर्णपणे अवलंबून होत जातात किंवा तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहतात, तेव्हा मात्र ही लोक त्यांची खरी ओळख तुम्हाला दाखवतात. त्यांचा एकमेव हेतू असतो तुमचा वापर करून घेणे. त्यांना तुमच्याशी कोणताही भावनिक संबंध नसतो किंवा कुठल्याही प्रकारचं तुमच्यावर त्यांचं प्रेमसुद्धा नसतं. एकदा का त्यांना वाटलं की त्यांचं काम पूर्ण झालं आहे किंवा त्यांना तुमच्याशी काहीही आता त्यांचा मतलब राहणार आहे राहिला नाही किंवा तुमच्याकडून आता काहीही साध्य होणार नाही, तेव्हा मात्र तेव्हा मात्र हे लोक तुमचा विश्वास लगेच तोडतात, लगेच, आणि खोट्या कारणामागे लपतात आणि तुम्हाला धोका देऊन जातात. सांगताना सांगतात की माझं असं आहे, माझं तसं आहे, त्यामुळे मला तुझ्यासोबत राहणं शक्य नाही. अशा प्रकारचं खोटं बोलून ते तुमच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात. आणि काय होतं माहीत आहे का मग, त्यांच्या फसवणुकीमुळे ते तुमच्या आयुष्यात अशा जखमा देऊन जातात की कदाचित कदाचित कधीच त्या जखमा भरू शकत नाही. मित्रांनो, अशा लोकांपासून सतत सावध राहा, कारण जर तुम्ही त्यांच्या जाळ्यात एकदा अडकलात ना तर तुमचं आयुष्य नरकासमान आणि नरकापेक्षाही जास्त वाईट होऊ शकतं. हे लोक हे लोक ना तुमचं मानसिक, तुमची भावनिक आणि कधी कधी आर्थिक नुकसानही करून जातात. आणि त्यामुळे त्यांचं खरं रूप ओळखणं आणि वेळेवर ओळखणं आणि वेळेवर ओळखून त्यांच्यापासून दूर जाणं हेच तुमच्यासाठी भल्याचं आहे. आता बघूया सातवा प्रकार, गुपित न ठेवणारे लोक. जर एखादा माणूस दुसऱ्याचं गुपित तुमच्यासमोर उघड करत असेल तर हे नक्की समजा की तो तुमचंही गुपित इतरासमोर सांगेल. आणि अशा लोकांना कोणतीही गोष्ट गुप्त ठेवता येत नाही. आणि त्यामुळे काय होते, अशा लोकांपाशी कुठलीही खाजगी गोष्ट किंवा खाजगी माहिती, गुपित किंवा वैयक्तिक गोष्ट सांगणे म्हणजे तुम्ही स्वतःच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारल्यासारखं आहे. आणि जर अशा व्यक्तींना तुमचं एखादं खोल घट्ट किंवा एखादी गुपित समजलं तर भविष्यात ते त्याचा गैरफायदा सुद्धा घेऊ शकतात, तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतात, तुमच्याकडून जबरदस्तीने कोणती गोष्ट करून घेऊ शकतात किंवा तुमचं गुपित सर्वांसमोर फोडून समाजात तुमचं नाव खराब सुद्धा करू शकतात. आणि त्यामुळे अशा व्यक्तींना चुकून सुद्धा तुमचं गुपित किंवा तुमच्या खाजगी गोष्टी सांगू नका, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. जर हे लोक तुमच्या सानिध्यात असतील, अशा प्रकारचे लोक, तर आताच त्यांच्यापासून दूर जा. बघा, पटतो का माझा मुद्दा? आता बघूया आठवा प्रकार, मूर्ख लोक. माणसाने मूर्ख व्यक्तीपासून नेहमी दूर राहावं. अशा लोकांना कितीही समजावलं तरी काहीही समजून घेत नाही.
अशा व्यक्तींना त्यांच्या भल्यासाठी दिलेले सल्लेही कधी कधी व्यर्थ वाटतात. ते सतत निरर्थक वादविवाद करत राहतात आणि त्यामुळे ज्ञानी माणसाचं मौल्यवान वेळ आणि ऊर्जा दोन्ही सुद्धा वाया जातात. मूर्ख व्यक्तींना शहाणपणाने काही समजावण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच काय, तर वाळवंटात पाणी शिंपडल्यासारखं आहे बघा. आणि म्हणूनच अशा मूर्ख लोकांपासून दूर राहणे हेच तुमच्या हिताचं आहे. आता बघूया नववा प्रकार, नकारात्मक विचार करणारे लोक. नकारात्मक प्रवृत्ती असलेल्या लोकांपासून नेहमी लांब राहा. ते प्रत्येक गोष्टीत तर नकारात्मक बाजू त्यांची दाखवतील. तुम्ही कुठल्या प्रगतीची जरी गोष्ट त्यांच्याजवळ बोलले तरी ते त्याच्यात निगेटिव्ह बोलतील आणि तुम्हाला त्या प याच्यापासून, यशापासून तुम्हाला लांब जाण्यास ते प्रवृत्त करतील. आणि म्हणूनच नकारात्मक प्रवृत्तीच्या लोकांपासून नेहमी लांब राहायला पाहिजे. हे लोक सतत परिस्थिती आणि लोकांबद्दल तक्रारीच करत असतात आणि आपल्या अपयशाचं खापर इतरांच्या डोक्यावर ते फोडत असतात. त्यांना प्रत्येक गोष्टीत वाईटच दिसते. अशा लोकांच्या सततच्या तक्रारी, सततचं रडगाणं आणि सतत नकारात्मकतेचा विचार करणं आणि त्याचा परिणाम तुमच्या विचारशक्तीवर सुद्धा होऊ शकतो बघा. काय होतं, तुम्ही सुद्धा त्यामुळे हळूहळू नकारात्मक विचार करू लागतात आणि अशा मानसिकदृष्ट्या तुम्ही कमकुवत होऊ लागतात. अशा लोकांच्या संगतीमुळे तुमचं आत्मिक बळ कमी होतं आणि तुमचं मनोबल खचतं. ते तुम्हाला प्रोत्साहन देण्याऐवजी नेहमी निरुत्साही करतात. तुम्ही जर काही त्यांना तुमच्या आयुष्यात भविष्याबद्दल काही प्लॅन सांगितले तर त्यात तुझा तोटा कसा होईल, तुझं नुकसान कसं होईल हेच तुम्हाला ते समजून देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून अशा नकारात्मक व्यक्तीपासून नेहमी दूर राहा. नकारात्मकतेचा प्रभाव त्यांच्या सोबत राहणाऱ्या लोकांवर नक्कीच पडत असतो. म्हणून नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून दूरच राहिलं पाहिजे, जेणेकरून आपण आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रेरित राहू शकू आणि सकारात्मक विचारसरणीने आपले आयुष्य उभारू शकू, नाही का? बघा, आता बघूया दहावा प्रकार. आता दहावा प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे बघा. ईर्ष्यालू लोक. हे लक्षातच येत नाही आपल्या. तुम्ही अनेकदा असे लोक पाहिले असतील जे तुमच्याशी ईर्ष्या करतात. तुमच्या यशामुळे ते अस्वस्थ होतात. ही ईर्ष्या केव्हाही वैरात बदलू शकते. असे लोक तुमच्याबाबत नेहमी वाईटच विचार करतात. जे लोक तुमच्याशी स्पर्धेची भावना बाळगतात ना, ते बहुधा ईर्ष्याने भरलेले असतात.
आणि अशा लोकांपासून सतत सावध राहणे आवश्यक असते. कारण कारण ही लोक तुमच्या यशाच्या वाटचालीत एक सगळ्यात मोठा अडथळा निर्माण करू शकतात आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेऊ शकतात आणि तुमचं तुमचं नुकसान करू शकतात. आणि म्हणून म्हणून मित्रांनो, अशा लोकांपासून दूर राहायला पाहिजे. खरे मित्र हे तुमच्या आनंदात आनंद मानतात. तुमचं यश पाहून त्यांना जलन होत नाही, पण ते ईर्ष्यालू असतात. ते वरवर हसत असतात बरं, आतून मात्र त्यांचं मन द्वेषाने भरलेले असतं. त्यांच्या डोळ्यातून किंवा कधी कधी त्यांच्या शब्दातून त्यांची ईर्ष्या तुम्हाला स्पष्टपणे दिसू लागते. आणि म्हणूनच अशा लोकांपासून लांब राहणे तुमच्यासाठी हिताचं आहे. आता बघूया अकरावा प्रकार. अकराव्या प्रकारात लोक आहे नेहमी दुःखी राहणारे लोक. असे अनेक लोक असतात जे कोणतेही ठोस कारण नसतानाही कायम दुःखी असतात. अशा लोकांपासून लांब राहणे खूप महत्त्वाचे आहे. काही लोकांना देवाने खूप काही दिलं असतं, पण तरीही ते नेहमी तक्रार करत असतात, दुःखच मांडत असतात. अशा लोकांच्या संगतीत राहिलं तर आनंदी आणि समाधानी माणसंसुद्धा हळूहळू दुःखी होऊ लागतात. जेव्हा तुम्ही सतत दुःखावर चर्चा करताना दुःखद गोष्टीवर तुमच्या मनात सा-, साठवत राहता, तेव्हा एक दिवस ते दुःख तुमच्या आयुष्यातही घर करतं आणि तुम्ही दुःखीच राहू लागतात. हसणं, रडणं, आनंदी राहणं आणि दुःखी राहणं हे सगळं संसर्गजन्य आहे आणि त्यामुळे दुःख आणि नकारात्मक लोकांपासून तुम्ही दूर राहायला शिका. जशी संगत असते ना तसंच माणूस बनते. दुःखी राहणाऱ्या लोकांपास सोबत तुम्ही राहिला तर तुम्हालाही नेहमी दुःखच तुमच्या आयुष्यात दिसतं. आणि त्याच ऐवजी जर तुम्ही आनंदी राहणाऱ्या व्यक्तीसोबत राहिले ना, तुम्हाला तुमच्या आयुष्यातला आनंदसुद्धा सापडतो. आणि म्हणूनच आनंदी राहणाऱ्या व्यक्तीसोबत राहा, दुःखी राहणाऱ्या व्यक्तीसोबत राहू नका. आता बघूया बारावा प्रकार, दुष्ट आणि चारित्र्यहीन लोक. दुष्ट वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कर्कश स्वभावाच्या, अपवित्र आचार विचार असलेल्या किंवा विकृत मनोवृत्तीच्या अशा लोकांच्या सहवासापासून दूर राहणे हेच तुमचं हिताचं आहे. अन्यथा अन्यथा तुमचं मानसिक स्वास्थ्य तर हरवेलच, पण त्याच सोबत तुमचा वेळ, तुमचा पैसा, तुमची प्रतिष्ठा सुद्धा नष्ट होईल. जर एखाद्या सज्जन पुरुष जर एखाद्या दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या सानिध्यात आला तर त्याला घरात, कुटुंबात आणि समाजात निंदाच सहन करावी लागते आणि त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहणे आणि त्यांचा सहवास टाळणे हेच शहाणपणाचं आहे. तेरावा प्रकार बघूया, घमंडी लोक. असे लोक काय करतात ना, स्वतः काहीच नसतात पण तरीही त्यांना खूप घमंड असते. असे अनेक लोक असतात जे प्रत्यक्षात काहीही नसतात तरी देखील स्वतःवर खूप गर्व असतं त्यांचं आणि इतरांवर जबरदस्तीने ते आपली हुकूमत बसवत असतात. काही लोक इतके श्रीमंत असतात, प्रतिष्ठित असतात की त्यांना सगळं मिळालं असतं आणि ते त्यांचा गर्व करतात. दोन्ही प्रकारच्या लोकांपासून सावध राहणे फायदेशीर ठरते, अन्यथा हे लोक तुम्हाला तुम्हाला तुमच्या आयुष्यात कमीपणा वाटवतात आणि नेहमीच तुम्हाला खाली दाखवण्याचा ते प्रयत्न करत असतात. अर्थात प्रत्येक माणसामध्ये थोडासा घमंड असतोच, पण जो जास्त प्रमाणात असतो ना तो कधीच खरा मित्र नसू शकत. जर तुमचा कोणता मित्र नेहमी तुमचं म्हणणं नक नाकावर म्हणजे फक्त स्वतःचं म्हणणं नाकारत असेल आणि स्वतःचं स्वतःचं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करत असेल, तुमचं कुठल्याही गोष्ट ऐकून घेत नसेल आणि तो अहंकाराने बोलत असेल, तर असे लोक तुमच्या स्वतःच्या दृष्टिकोनासाठी तुम्हाला ते खूप कमी समजायला लागतात आणि त्यामुळे तुमची मानसिक स्थिती खराब होऊ शकते. असे लोक काय करतात, तास न तास वाद करू शकतात. त्यांना तुमचं काय म्हणणं आहे याच्याशी फारशी काही देणं घेणं नसते, काहीही पर्वासुद्धा नसते. त्यांच्या दृष्टीने तेच सर्वात बरोबर असतं आणि ते कधीच स्वतःच्या चुकीची कबुलीसुद्धा देत नाही. अशा लोकांशी वागण्याचा एकच मार्ग आहे, त्यांचं हर एक गोष्ट मान्य करत राहा. हो, तू मोठा बाबा, तू मोठा, तू सगळ्यात मोठा असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. त्यांचं जास्त मनावर घेत बसू नका. आता बघूया चौदावा प्रकार, विपरीत स्वभाव असलेले लोक. जसं साप असतो ना, साप आणि नेवला, बकरी आणि वाघ, हत्ती आणि चिटी, सिंह आणि कुत्रा हे एकत्र कधीही मित्र होऊ शकत नाही. तसेच आपल्यालाही आपल्या स्वभावाला विरोधी असलेल्या लोकांपासून दूर राहावं लागते. जरी आज हे लोक तुमच्यावर प्रेम करत असले तरी ते त्यांच्या स्वभावानुसार कधीतरी बदलतील आणि त्यांचा परिणाम, त्यांच्या स्वभावाचा परिणाम तुम्हाला फार त्रास देईल. आता बघूया पंधरावा प्रकार, गरज पडल्यावर उपलब्ध नसलेली लोक. तुम्हाला जेव्हा गरज पडते तेव्हा ते तुमच्यासाठी उपलब्ध नसतात.
आपल्याला खऱ्या मित्राची खरी ओळख कधी होते? संकटातच ना. आणि संकटाच्या काळात कळते. सुखाच्या काळात तर सगळेच तुमच्या बरोबर असतात, सगळेच तुमच्या सोबत असतात, सोबत उभे असतात आणि यामध्ये काहीच वेगळं नाही. पण जर गरज पडल्यावर तुमचा कोणताही मित्र तुमच्याजवळ नसेल किंवा तो फक्त बहाणे करत असेल तर मात्र अशा मित्रांपासून लांब राहा. हे एक संकेत आहे, त्यांच्याशी मैत्री संपवणे योग्य आहे. असे लोक फक्त सहवासाचं नाटक करतात आणि कधीच खरे साथीदार ठरू शकत नाही. ते फक्त गरजेनुसार तुमचा वापर करत असतात. आता बघूया सोळावा प्रकार, बेशर्म लोक. आचार्य चाणक्य असं सांगतात की अशा लोकांपासून नेहमी दूर राहिलं पाहिजे. या लोकांना स्वतःची आणि इतरांची इज्जत करण्याची कुठलीही जाणीव नसते. ते कुठेही काहीही करण्यास मोकळे असतात, त्यांना कुठलीही लाज नसते. अशा लोकांशी संबंध ठेवण्याची सुद्धा इज्जत कमी होते. अशा लोकांशी संबंध ठेवले ना तरी सुद्धा तुमची इज्जत कमी होते आणि समाजा समाजामध्ये त्यांची प्रतिमा आधीच खराब असते. जर यापैकी कोणती गोष्ट तुमच्या आयुष्यात लागू होत असेल ना, किंवा तुम्ही कधी अशी विषारी लोकांना भेटले असेल ना, तर कमेंटमध्ये जरूर मला सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ हाईप करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका. कारण काय मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि म्हणून बेल आयकॉनला क्लिक करा. तर धन्यवाद मित्रांनो. बघा, सुरक्षित राहा, आनंदित राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.